स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग आणि वेंगुर्ले पोलीस यांच्या वतीनं वेंगुर्ले तालुक्यातील मठ चेकपोस्टवर गोवा बनावटीच्या दारू वाहतुकीवरती मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत सुमारे 20 लाख रुपये किमतीचा आयशर टेम्पो व 50,90,000 रुपये किमतीच्या गोवा बनावटी दारूसहित एकूण 70,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मंगळवारी 17 जूनला सकाळी 6 वाजता ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग व वेंगुर्ला पोलीस ठाणे यांनी वेंगुर्ले मठ चेकपोस्टवरती सापळा रचून ही कारवाई केली. या धर्मेश कुमार पुरुषोत्तम चोबिसा, राहणार सुरखंडा, तालुका सरडा, जिल्हा विजयपूर, राजस्थान या आरोपीला अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समीर भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Rathod, head constable Prakash Kadam, Dominic D'Souza, Bastiao D'Souza, Wilson D'Souza, Jackson Gonsalves व पोलीस कॉन्स्टेबल अमर कांडर तसंच वेंगुर्ला पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Rathod, police head constable Raul, police constable Pandurang Khadapkar यांनी संयुक्त कारवाई केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.